तुमचे घर सजवा, स्वप्नातले फर्निचर घ्या. नवीन डिझाईन आणि रंगाच्या फर्निचरचा आकर्षक संग्रह उपलब्ध. खुर्च्या, sofa set, dining table, bedroom set, wardrobe, TV unit, computer table, double bed, dressing table, TV base, conference table, executive office table, chairs, children study table आणि बरेच काही. फर्निचर शॉपी, शॉप नंबर 5, cricket ground समोर, ॲक्सिस बँक जवळ, महात्मा नगर, नाशिक. व्यापारी बँकेच्या अध्यक्षपदी अशोक चोरडिया यांची निवड. जैन समाजाला प्रतिनिधित्व. नाशिक जिल्ह्याची अर्थवाहिनी समजल्या जाणाऱ्या येथील नाशिक रोड देवळाली व्यापारी बँकेच्या अध्यक्षपदी गेल्या अनेक वर्षानंतर प्रथमच जैन समाजाला न्याय मिळाला असून अशोक चोरडिया यांची बिनविरोध निवड झाली आहे. नाशिक रोड देवळाली व्यापारी बँकेच्या अध्यक्षपदी अशोक चोरडिया यांची निवड करण्यात आली आहे. शुक्रवारी 17 ऑक्टोबर रोजी व्यापारी बँकेच्या इंगळेनगर शाखेच्या सभागृहात सदरची निवड निवडणूक निर्णय अधिकारी इप्पर यांच्या अध्यक्षतेखाली ही निवड संपन्न झाली. नाशिक रोड देवळाली बँकेचे माजी अध्यक्ष दत्ता गायकवाड यांनी गेल्या महिन्यात 25 तारखेला संचालक मंडळाच्या बैठकीत आपल्या पदाचा राजीनामा दिला होता. त्यामुळे सदरची जागा रिक्त झाली होती. नाशिक रोड देवळाली व्यापारी बँकेत 2023मध्ये झालेल्या निवडणुकीत दत्ता गायकवाड व निवृत्ती अरिंगळे यांच्या सहकार पॅनल पूर्ण बहुमत मिळवले होते. निवडणूक होण्यापूर्वी गायकवाड व अरिंगळे यांनी जैन समाजाला अध्यक्षपदाचा मान दिला जाईल असे आश्वासन दिले होते. त्यामुळे प्रथमच यावेळी जैन समाजाला प्रतिनिधित्व देऊन अशोक चोरडिया यांना अध्यक्षपदाचा मान देण्यात आला. याप्रसंगी संचालक डॉक्टर प्रशांत भुतडा, जगन आगळे, श्रीराम गायकवाड, मनोहर कोरडे, सुधाकर जाधव, प्रकाश घुगे, अरुण जाधव, सुनील चोपडा, रमेश धोंगडे, सुनील आडके, विलास पेखळे, योगेश नागरे, वसंत अरिंगळे, नितीन खोले, गणेश खरजूल, रामदास सदाफुले, संचालिका रंजना बोराडे, कमल आढाव, त्याचप्रमाणे मुख्य कार्यकारी अधिकारी राजेंद्र सोनार, उपमुख्य कार्यकारी अधिकारी एकनाथ कदम, बँक कर्मचारी प्रतिनिधी यशवंत पागेरे, मंगेश पडवळ आदी उपस्थित होते.
आज नाशिक रोड देवळाली व्यापारी बँकच्या सभागृहात जी पदाधिकाऱ्यांची निवड होती, त्यात माझे घनिष्ठ मित्र आणि व्यापारी बँकेचे चेअरमन दत्ताजी नाना गायकवाड यांनी इलेक्शनच्या वेळी जो काही एक मारवाडी जैन समाजाला मी चेअरमन करेल हा शब्द दिला होता, त्या आमच्या नानांनी आज तो खरंच करून दाखवला. मला फार मनापासून की मी ह्या पदावर आज विराजमान झालो. या सर्व प्रक्रियेमध्ये जे माझे सर्व संचालक यांनी पण मला जी एक मोलाची साथ दिली, माझी घनिष्ठ मित्र नातेवाईक, माझे विशेष करून माझे पिंपळगावचे ग्रामस्थ यांनी मला जे प्रेम दिलं ते मी कधी विसरू शकणार नाही. आणि जी काही नानांनी महाराजनी जी बँकेची प्रगतीची एक जी घोडदौड सुरू ठेवली आहे ती वाढवण्याचा मी निश्चितच प्रयत्न करेल असे मी तुम्हाला आश्वासन देतो. आज या बँकेची 1961 साली जे एक छोटंसं झाड लावलं होतं माहेश्वरी जैन समाजाने, तेव्हा 96,600 भागभांडवल असलेली संस्था, 5 कर्मचारी व 68 कोटी ठेवी असलेली संस्था आज जवळजवळ 738 कोटी ठेवी, 31 ब्रँचेस, त्याच्यात 16 स्वमालकीच्या ब्रँचेस, 24 ATM आणि 503 कोटी कर्ज असलेली ही जी प्रगती शिखरावर पोहोचलेली बँक ही मी निश्चितच जशी नानांनी महाराजांनी जशी बँकेची प्रगती केली त्याच्यात मी निश्चितच भर घालण्याचा प्रयत्न करेल असं आश्वासन देतो. आणि एक गोष्ट आवर्जून सांगतो, माझ्या दत्ता नाना माझ्या घनिष्ठ मित्रांनी मला ही फार मोठी संधी दिली, मी त्याचे हे उपकार कधीच आयुष्यभर विसरणार नाही. आणि एक जाता जाता सांगतो, आनंद येत असतो जात असतो, दुःख सुद्धा येत असतात जात असतात, माणसाच्या आयुष्यात चढ उतार हे येत असतात. पण आज जी मला माझ्या लग्नानंतर जी सर्व सभासदांनी मला ही संधी दिली आनंदाची, ती मी आयुष्य
नाशिक रोड देवळाली व्यापारी बँकेच्या चेअरमन पदाची निवड झाली आणि बँकेच्या प्रथेप्रमाणे सर्व संचालकांनी ही निवडणूक बिनविरोध त्या ठिकाणी आपण केली. म्हणजे जवळजवळ 27 वर्षांनंतर जैन समाजाचा चेअरमन या ठिकाणी आपण बसवलेला आहे. खरं तर या बँकेची स्थापना मारवाडी समाजाने केली, ती भविष्यामध्ये पुढं आणण्याचं काम आम्ही सर्व मिळून या ठिकाणी केलेलं आहे. आता जे निवडणूक अधिकारी आले होते त्या अधिकाऱ्यांनी त्याच्या मनोगतामध्ये काय सांगितलं आपण सर्वांनी ऐकलेलं आहे. त्या अधिकाऱ्यांनी असं सांगितलं की नाशिक जिल्ह्यामध्ये जेवढ्या बँका आहेत त्याच्यामध्ये सगळ्यात चांगली बँक आमची म्हणजे ही नाशिक रोड देवळाली व्यापारी बँक आहे. आणि आम्ही कुठेही कार्यक्रमाला गेल्यानंतर या बँकेचा प्रामुख्यानं आम्ही तिथे उल्लेख करत असतो की बँक कशी आहे, कसं काम करावं, तर व्यापारी बँकेकडून शिकावं, असे उद्गार आदरणीय निवडणूक अधिकारी या ठिकाणी आले त्यांनी काढले होते. याचाच अर्थ की आम्ही सर्व लोक बँकेचे सर्व संचालक एक दिलानं चांगलं काम करतो आणि म्हणूनच बँकेची या ठिकाणी प्रगती झालेली आहे. आज अशोक या ठिकाणी चेअरमन झाला, नितीन खोले जनसंपर्क संचालक झाला, डॉक्टर भुतडा उपाध्यक्ष आहेच. हे सर्वांच्या बरोबरीने भविष्यामध्ये बँकेची जी काही प्रगती आहे ती प्रगती सातत्यानं ते करत राहतील अशी अपेक्षा यांच्याकडून व्यक्त करतो आणि या सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो.